आपल्याकडे शेतजमीन आहे, अशी ती शेती पैशासाठी, लग्न करण्याकरिता किंवा इतर कामाकरिता विक्री करायची आहे किंवा दुसऱ्या एखाद्या व्यक्तीला हस्तांतरण करायचे आहे. पण अशा शेतजमिनीच्या सातबाऱ्यावर अज्ञान पालनकर्ता असा शेरा आहे. अशा वेळेस आपण शेतजमीन विक्री करावयाची असल्यास ती शेतजमीन विक्री करू शकत नाही. असा शेरा असलेली शेतजमीन आपलीच असून आपल्याला विक्री करता येत नाही. अशा वेळेस आपल्याला कायद्याची मदत घ्यावी लागते. अज्ञान पालनकर्ता शेरा असलेली शेती विक विकावयास कायद्याने कोर्टाची परवानगी घेतल्याशिवाय विकता येणार नाही, याबाबत कायद्यामध्ये स्पष्ट नमूद केलेले आहे. अशा परिस्थितीमध्ये आपल्याला जर अज्ञान पालनकर्ता शेरा असलेली शेतजमीन विक्री करावयाची किंवा दुसऱ्या एखाद्या व्यक्तीला हस्तांतरण करावयाची किंवा आपसी वाटणी करावयाची असल्यास आपल्याला कायद्याने कोर्टाची परवानगी घेणे गरजेचे आहे. अज्ञान पालनकर्ता शेरा असलेली शेतजमिनीची परवानगी कोणाकडे मागावी? आपण आपल्या जिल्ह्यातील जिल्हा व सत्र न्यायाधीश यांच्या न्यायालयामध्ये परवानगी अर्जाबाबत दाखल करू शकतो. काही काही तालुक्यामध्ये अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायाधीशाची स्थापना केलेली आहे. तिथे जाऊन आपण अर्ज सादर करू शकतो. जिल्ह्याच्या ठिकाणी जाऊन ह्याबाबतचा अर्ज दाखल करण्याची गरज नाही, कारण तिथलेच कोर्ट हे लोकांच्या सोयीकरता तालुक्याच्या ठिकाणी स्थापन केलेले आहे. कोण अर्ज करू शकतो? अर्ज सादर करण्याचा अधिकार त्या मुलाचे पालनकर्ता यांना आहे. कुठल्या गोष्टी अर्जात असाव्यात? अज्ञान पालनकर्ता यांची शेतजमीन का विकावयाची आहे याबाबतचं सविस्तर माहिती त्या अर्जामध्ये द्यावी लागते. शेतजमीन विक्री केल्याने अज्ञान पालनकर्ता यांचा काही फायदा आहे का, या गोष्टीही कोर्ट यामध्ये लक्षात घेत असते. जर शेतजमीन विक्री केले विक्री करण्यास परवानगी दिली तर अज्ञान पालनकर्ता याचे काही नुकसान होते का? तसे अज्ञान पालनकर्ता यांचे शेतजमीन विक्री करण्याची कोणाची हरकत आहे का? आणि जर कोणाची हरकत असेल तर त्याबाबतच्या हरकतीही मागू शकतात. या सर्व गोष्टीचे अवलोकन करून नंतर कोर्ट शेतजमिनीची विक्री किंवा हस्तांतर करण्याची परवानगी देतात. पण कधीकधी असे होऊ शकते की कोर्टाला असे वाटले की अज्ञान पालनकर्ता यांचे खूप मोठे नुकसान होऊ शकते, तर अशा वेळेस अर्ज हा खारिज करण्यात येतो.